नमस्कार, आपण पाहताय ADARSH MAHARASHTRA NEWS. भरधाव कारची दुचाकीस्वाराला धडक, अपघातात पती पत्नी गंभीर जखमी. नांदगाव पाटीजवळ महिन्यात तिसरी घटना. भरधाव कारची दुचाकीस्वाराला धडक, अपघातात पती पत्नी गंभीर जखमी. गावाकडून लातूरला जाताना दुर्घटना घडली. शिवणखेड येथील विश्वनाथ काटे हे एम एच चोवीस आर अठरा बासष्ट क्रमांकाच्या दुचाकीवरून गावाकडून लातूरला जाण्यासाठी निघाले होते. या मार्गावर एका महिन्यात तीन अपघात झाले आहेत. यात पहिल्या अपघातात आंबुलगा येथील एका दुचाकी स्वाराला स्वाराचा मृत्यू झाला आहे. त्यानंतर दुचाकी स्वाराला वाचविण्याच्या प्रयत्नात एस टी बस उलटून या प्रवा एक्केचाळीस प्रवासी गंभीर जखमी झाले आहेत. चाकूर तालुक्यातील नांदगाव पाटी येथे कारने दुचाकी स्वाराला दिलेल्या धडकेत शिवणखेड येथील पती व पत्नी गंभीर झाल्याची घटना आज दिनांक बारा मार्च रोजी सकाळी साडे अकराच्या सुमारास घडली. महामार्गावर हे ठिकाण ब्लॅक स्पॉट बनले असून महिन्यात तिसरा अपघात घडला आहे. आठवड्यापूर्वी एस टीच्या अपघातात एक्केचाळीस प्रवासी जखमी झाल्याची घटना याच ठिकाणी घडली होती. असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी पाहत रहा ADARSH MAHARASHTRA NEWS.